चौ सुशीला दानचंद घोडावत चॅरिटेबल ट्रस्टचे संजय घोडावत इन्स्टिट्यूटचा एक तपपूर्ती कार्यक्रम माझ्या मार्गदर्शन होता हे माझे परमभाग्यच म्हणावं लागेल असे उद्गार महाराष्ट्रातील युवा व्याख्याता लेखक ग्रामीण भागातील तरुणांचं नेतृत्व करणारे युवा कार्यकर्ते व्याख्याते श्री गणेश शिंदे यांनी काढले संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या प्रांगणात बाराव्या वर्धापन दिन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून व्याख्याते गणेश शिंदे कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय घोडावत विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले इन्स्टिट्यूटचे डिरेक्टर डॉक्टर विराट विगिरी सर्व विभागांचे विभाग प्रमुख सर्व प्राध्यापक कर्मचारी पालक विद्यार्थी उपस्थित होते उपस्थितांना मार्गदर्शन करताना व्याख्याते गणेश शिंदे म्हणाले की शिक्षणासोबत आध्यात्मिक आणि तंत्रज्ञान जीवनाचा महत्वाचा विकास असून जीवन सुंदर आहे या विषयावर मार्गदर्शन करताना आपल्यातलं वेगळेपण शोधा म्हणजे जीवन सुंदर आहे याचा अर्थ कळेल आपली आवड निवड संकल्पना आणि आपल्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण निवडलेलं करिअर डोळ्यासमोर ठेवून उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न करा आपल्या शिक्षणाचा कौशल्याचा उपयोग नोकरी शोधण्यात घालवण्यापेक्षा नाविन्यपूर्ण उद्योग व्यवसाय सुरू करून उद्योगांना पुढं नेण्यासाठी प्रयत्न करा त्यात स्वतःचं चा आणि देशाचं हित आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल तंत्रज्ञान बदलत चाललं आहे त्यासोबत आपण हे वेळोवेळी बदलणं ही काळाची गरज आहे श्री शिंदे मार्गदर्शन करताना उपस्थितांना हसता हसता त्यांच्या डोळ्यात कधी पाणी हे कळलंच नाही मार्गदर्शनपर व्याख्यानात उपस्थित मंत्रमुग्ध होऊन स्वरचित सोशल मीडियावर गाजत असलेली कविता राणी गाव सुटेडा या कवितेवर सर्वाने ठेका धरला होता कार्यक्रमाचा प्रास्ताविक डायरेक्टर डॉक्टर विराट गिरी यांनी केलं संजय घुडावत पॉलिटेक्निकचे इन्स्टिट्यूट या संस्थेचा बारा वर्षाचा प्रवास वर्णन केला संस्थेचे चेअरमन संजयजी घोडावत विश्वस्त विनायक भोसले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहाय्य करणाऱ्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करून विद्यार्थ्यांनी मिळवलेले वेगवेगळ्या क्षेत्रातील सक्सेस पालकांचं सहकार्य संस्थेच्या गुणवत्तेची दखल घेऊन संस्थेला मिळालेले विविध पुरस्कार उच्च शिक्षणातील गुणवत्ता आणि दर्जा वाढीसाठी एमबीए मूल्यांकन प्राप्त सर्व विभाग उत्कृष्ट दर्जेदार शिक्षक आणि जागतिक दर्जाच्या संकुलनात उपलब्ध असलेले अभ्यासक्रमाविषयी माहिती देऊन सर्वांना बाराव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यापीठाचे विश्वस्त विनायक भोसले यांनी उपस्थित सर्वांना बाराव्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देऊन एस जी आय या शब्दाचा अर्थ सेल्फ ग्रोथ सांगून सक्सेसफुल होणं या विषयावर विविध उदाहरणं देऊन उपस्थितांना मार्गदर्शन केलं कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक रणजित शिरोडकर कम्प्युटर सायन्स विभागाचे विद्यार्थी प्रणित भोसले नेहा पाटील निकिता पाटील यांनी केलं कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक भाग्यश्री भालकर यांनी मांडले संजय घोडावत विद्यापीठाचे अध्यक्ष संजय घोडावत विश्वस्त विनायक भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला मराठी येस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप पडसूळ